सांगलीमध्ये भर दिवसा धूम स्टाईलने व्यापाऱ्यास तीन लाखाला लुटले आहे. सांगलीतील ॲक्सिस बँकेजवळ आज दुपारी बँकेत पैसा भरण्यास निघालेल्या महताब शेख या कापड व्यापाऱ्यास तीन लाखांना लुटण्यात आले आहे. बँकेच्या जवळ शेख पोहोचले असता दुचाकीवरून आलेल्या दोघांनी शेख यांना धक्का देऊन हिसडा मारत हातातील पैसे भरलेली बॅग लंपास केली आहे. बॅग घेऊन चोरटे मिरजेच्या दिशेला पळून गेले. भर चौकातून ही चोरी करण्यात आली आहे. याची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत पंचनामा करत जिल्ह्यात नाकाबंदी केली. तर भर दिवसा घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे.
था उसमें गाड़ी से लेकर गाड़ी से गाड़ी खड़ा किया, निकाल के आया, पैसे लेकर छीन को गए।
कितना पैसा था?
तीन लाख।
कैसे आप आए थे?
मिरज से आ रहा था,
गाड़ी पे जाए थे?
एक्टिवा गाड़ी।
वो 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 कहाँ से आए थे?
ते किती जण होते?
कितने जन थे?
वो दो जन थे।
कौन सी गाड़ी थी?
अपाची थी, अपाची या पल्सर ऐसा कुछ भी थी, बाइक था,
बाईक था, कौन सी गाड़ी? टू व्हीलर बाइक है।
हेलमेट वगैरह पहना था?
नहीं, हेलमेट नहीं था।
आमचे मित्र मेहताब शेख हे मिरजहून आले होते. यांचा गणेश मार्केटमध्ये कपड्याचं दुकान आहे. तर ईदचं सीझन झालेलं, त्याचं पूर्ण पैसे त्यांनी त्यांच्या पार्टीला ऑर्डर करणार होते, मनी ऑर्डर म्हणजे बँकेत टाकणार होते. तर तीन लाख रुपये त्यांच्याकडे कॅश होते. ॲक्टिवा ॲक्टिवा गाडीवरनं त्यांनी आले होते. तर तीन लाख कॅश ते एक दोन बाईकवरनं पोरं आली, त्या गाडीला नंबर प्लेट नव्हतं, त्यांच्या हात हाता हातातून हिसकून हिसकून त्यांनी राम मंदिर साईडला गेले ते.